आपल्यासोबत काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष अश्विन बैस आहेत. अश्विनजी, तुमची नियुक्ती जिल्हाध्यक्ष पदावर झाली आणि त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये अगदी दोन गटांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. एका बाजूला सुनील केदार यांचा गट म्हणजे ज्याला तुम्ही बिलॉंग करतात आणि दुसऱ्या बाजूला सुनील केदार विरोधी गट. आरोप केला जात आहे की 7 महिने पदावर, अवघ्या 7 महिने पदावर आले असलेल्या बाबा आष्टनकर यांना बळजबरीने हटवण्यात आलं आणि तुम्हाला पद देण्यात आलं.
नाही, तसं काहीच नाही सर. आणि बाबा आष्टनकर हे जे आहे ते प्रभारी अध्यक्ष होते. निवडणुकीच्या वेळेस त्यांना अध्यक्ष म्हणून जबाबदारी, प्रभारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली होती. तर कोणालाही प्रभारी अध्यक्ष म्हणून दिल्यानंतर ते 2-3 महिन्यानंतर नवीन अध्यक्ष करताच येते. तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष केलं, त्यामध्ये म्हणजे राहुलजी गांधी यांनी गुजरातमध्ये सांगितलं होतं की नवीन लोकांना, नवीन पिढींना, आपल्याला नवीन युवांना समोर आणायचं आहे. त्या संदर्भातच त्याच्यातूनच सुरुवात जी आहे नागपूरमधून माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी केली. आपले प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी मला अध्यक्ष केलं, माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी अध्यक्ष केलं. एका सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष केलं, संपूर्ण देशाला एक मेसेज दिलं इथून की ज्याच्या मागे कोणत्याही घराणेशाही म्हणजे कोणत्याही राजकीय वारसा नाही, तर अशा मुलाला NSUI माझी सुरुवात झाली. मी NSUI जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं 16-17 वर्ष असताना. त्याच्यानंतर युथ काँग्रेसमध्ये महासचिव म्हणून काम केलं, जिल्ह्यावर केलं महासचिव म्हणून, प्रदेशवर सचिव महासचिव म्हणून काम केलं, प्रभारी म्हणून विदर्भावर काम केलं. त्याच्यानंतर मला म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून मी 6 ते 7 महिने कार्याध्यक्ष म्हणून काम केलं आणि आता त्यानंतर मला जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मला संधी मिळाली.
बाबा आष्टनकर असाही आरोप करतायत की त्यांना पदावरून हटवण्यात आला बळजबरीने, हा तर एक आरोप आहे. सोबतच ते तेली समाजाचे आहेत आणि तेली समाजाकडे काँग्रेसने दुर्लक्ष केला त्यांना हटवून आणि याचा काँग्रेसला निवडणुकीमध्ये नुकसान होईल असं म्हटलं जात आहे.
नाही, तेली समाजाला अगर दुर्लक्ष केलं असतं त्यांना म्हणजे प्रभारी अध्यक्ष म्हणून काहून नियुक्ती केली असती त्यांची. आणि कसं प्रभारी अध्यक्ष म्हणून प्रभारी अध्यक्ष हटणारच ना दादा, ते परमनंट नाही राहू शकत. ते प्रभारी अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती. तेली समाज हा पहिलेही काँग्रेससोबत होता आणि भविष्यातही राहणार. आणि आतापर्यंत त्यांना 7 महिने दिले होते काँग्रेस पक्षाने, तर त्याच्यातून त्यांनी काहीतरी म्हणजे हे करायला पाहिजे होतं. पण आम्ही सर्वांना घेऊन काम करणार एवढी आमची म्हणजे हे राहणार.
सुनील केदारांना म्हणजे तुमच्या नियुक्तीवरून तुमचे जे नेते आहेत सुनील केदार त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यामुळे कुठंतरी काँग्रेसमध्ये तुमच्या नियुक्तीनंतर एक वादाला सुरुवात झाली.
आता असं झालं की आजपर्यंत काँग्रेस पक्षात आपण पाहिलं असणार की नेहमी घराणेशाहीचा आरोप लागत आलेला आहे, पण जे माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष केलं तर त्याबद्दल थोडंसं राहणारच लोकांच्या मनात की बा ज्याच्याकडं म्हणजे पैशा पाण्याची ताकद नाही, जो एक सामान्य कार्यकर्ता आहे त्याच्याकडं राजकीय वारसा नाही, असा मुलाला अध्यक्ष केलं तर काही लोकांच्या मनात राहते. पण आमचं असं काही नाही आहे. माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी मला सांगितलं की आपल्याला सर्वांना घेऊन काम करायचं आहे.
आष्टनकरांचा असा आरोप आहे 7 महिने जेव्हा ते पदावर होते तुम्ही लोकांनी किंवा तुमच्या सहकार्याने कुठलंही सहकार्य त्यांना केलं नाही, त्यांच्या मीटिंग्स वगैरेमध्ये तुम्ही लोक जात नव्हते.
नाही, मी ते जेव्हा प्रभारी अध्यक्ष होते, मी कार्याध्यक्ष म्हणून त्यांच्यासोबत काम करत होतो. मी त्यांच्या प्रत्येक बैठकीला गेलो आणि माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब स्वतः त्यांच्या मीटिंगला आणि बैठकीला गेले आहेत.
असं वाटते का की एक सामान्य कार्यकर्ता, जसा तुमचा क्लेम आहे की एक सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष केला म्हणून अनेकांच्या पोटात दुखत, तर काहींना काँग्रेस त्यांच्याच घरात असावी असंच वाटतंय आणि म्हणून हे होतं?
हो, मलाही असं वाटत आहे की आता जसं आपण पाहिलं असणार की माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी आपण जिल्हा परिषदच्या अध्यक्ष वेळेससुद्धा पहा की रश्मिताई बर्वे यांना एका सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष केलं. दुसरे पहा मुक्ताताई कोकड्डे त्यांना अध्यक्ष केलं. त्यानंतर एका उपसरपंचाला नागपूर जिल्ह्याच्या रामटेक लोकसभेच्या खासदार केलं. आणि चौथा नंबर म्हणजे माझ्यासारख्या असे अनेक लोकांना त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना मोठ्या मोठ्या पदावर जिम्मेदारी त्याच्या आपण पाहू शकता की रिझल्टही मिळाला या नागपूर जिल्ह्यात. आपण पाहिलं असणार की रश्मिताईला अध्यक्ष केलं, त्यानंतर आपल्याला 15 वर्षानंतर आज रामटेक लोकसभेला खासदार मिळाला, मुक्ताताई कोकड्डेला अध्यक्ष केलं. असं सामान्य कार्यकर्त्यांना केल्यामुळे लोकांनाही असं वाटते की काँग्रेस पक्षात खरं मध्ये काहीतरी न्याय मिळते. आणि घराणेशाही जे आरोप नेहमी काँग्रेस पक्षावर लागत आलेला आहे त्याच्यातून म्हणजे लोकांना आता समजू आलेलं आहे की काँग्रेस पक्षात हे घराणेशाही चालत नाही, प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला इथे न्याय मिळते.
पण म्हणजे तुम्ही जे सर्वसामान्य सगळे कार्यकर्ते पदावर जाते सर्व सुनील केदार गटाचेच आहे असं बोललं जातं.
नाही, प्रत्येक गटाचे आहे. मी युथ काँग्रेसमध्ये काम केलं, मी NSUIमध्ये काम केलं. युथ काँग्रेसमध्ये माझे जे प्रदेशाध्यक्ष होते ते वेगवेगळे होते, NSUIमध्ये माझे प्रदेशाध्यक्ष ते वेगवेगळे होते. आणि आता माजी मंत्री सुनीलजी केदार साहेबांच्या जिल्ह्यात एक म्हणजे जिल्ह्यात जे नेतृत्व करतात ते माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब करतात. तर जे लोक खरंमध्ये पक्षाला न्याय देतात, जे लोक खरंमध्ये दिवसरात्र पक्षासाठी मेहनत करतात, त्यांच्यासाठी त्या नेत्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो. तर याच्यात मला असं वाटत नाही की काही चुकीचं करतो आम्ही, कारण की त्या नेत्यामुळेच इथं काँग्रेस जिवंत आहे. आणि तो नेता खरंमध्ये त्या नेत्यांवर एवढे म्हणजे आरोप लागले, त्या नेत्यांवर म्हणजे एवढा दबाव आणण्याचा प्रयत्न केला सत्ताधाऱ्यांनी, तरी पण ते नेते घाबरले नाही आणि आजही ते काँग्रेससाठी लढत आहे. आपण पाहिलं असणार की त्या दिवशी कामठीमध्ये एवढा मोठा मेळावा आणि एवढी मोठी रॅली झाली, ते म्हणजे आम्हाला स्वतःला अपेक्षा नाही होती की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या मेळाव्याला म्हणजे एवढा म्हणजे हे भेटणार. आणि आपण पाहिलं असणार की त्याच्यातून संपूर्ण देशाला एक मेसेज गेला की हे जे वोट चोरीचे सरकार आहे हे सरकार आता राहणार नाही.
तर नवीन कार्यकर्त्याला संधी दिली तर त्याच्यामध्ये वावगं काय असा प्रतिप्रश्न जे आहे ते अश्विन बैस यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे त्यांचा जिल्हाध्यक्षपदी त्यांची नेमणूक झाल्यानंतर काँग्रेसमध्ये वाद जरी होत असले तरी एकमेकांना प्रश्न जे आहेत ते काँग्रेसमध्ये विचारले जात आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.